कोपरगाव शहर पोलिसांची इव्हनिंग रूट मोहीम वाढत्या गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी ठोस पाऊल. कोपरगाव शहरात अलीकडच्या काळात वाढलेले चोरीचे प्रकार, टवाळखोरांचा त्रास, तळीमारांच्या अड्ड्यांमुळे निर्माण होणारी अस्वस्थता तसेच चुकीच्या पद्धतीने पार्किंग करून वाहतुकीस अडथळा निर्माण करणाऱ्या वाहनधारकांच्या हालचालींवर अंकुश ठेवण्यासाठी कोपरगाव शहर पोलिसांनी कारवाईचा बडगा उगारला आहे. पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली आजपासून शहरात इव्हनिंग रूट मोहीम सुरू करण्यात आली आहे. मोहिमेअंतर्गत शहरातील प्रमुख रस्ते, बसस्थानक परिसर तसेच दारूच्या अड्ड्यांवर अचानक रूट मार्च काढण्यात आला. पोलिसांच्या या हालचालीमुळे टवाळखोर, तळीराम आणि चोरट्यांमध्ये एकच खळबळ उडाली. वाहनधारकांनीही नियमांचे पालन करण्यासाठी धावाधाव केली. या मोहिमेमुळे नागरिकांमध्ये दिलासा व सुरक्षिततेची भावना निर्माण झाली असून सर्वसामान्यांकडून पोलिसांच्या या उपक्रमाचे कौतुक केले जात आहे. स्थानिक नागरिकांनी शहरातील कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी अशा मोहीम नियमित राबवल्या पाहिजेत, अशी मागणी व्यक्त केली आहे.